रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत शहरातील बेकरी दुकानदारांनी भेसळीचा गाठला कळस, अन्न औषध प्रशासनाने केले दुर्लक्ष. जत शहरात ऐन दिवाळीमध्ये स्वीट होम व अन्य रस्त्यावरती व्यवसाय करणारी अनेक दुकाने आहेत. या दुकानदारांनी या दिवाळीत कळस गाठला आहे. प्रचंड प्रमाणात भेसळीमुळे अनेकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सांगली येथील अन्न व औषध प्रशासनाने साफ दुर्लक्ष केले आहे. महिनाकाठी मिळणाऱ्या मलिद्यामुळे त्यांनी याकडे या दिवाळीत जाणून बुजून दुर्लक्ष केलेले आहे. यावर्षीची दिवाळी भेसळयुक्त दिवाळी झाली असून भेसळीला कळसच गाठलेला आहे. शहरातील मिठाई, खवा, फरसाणा, चिवडा आदी अन्नपदार्थ विक्री करणारी मोठी दुकाने आहेत. मात्र या दुकानावरती भेट देऊन साधी चौकशीही अन्न व औषध प्रशासनाने केलेली नाही. दिवाळीच्या काळात गेले 4 दिवस मोठी विक्री झाली. काही स्वीट होम बेकरी दुकानदारांनी निकृष्ट दर्जाचे पदार्थ विक्री केल्याने अनेकांना आता आजार पडण्याची पाळी आली असून तर तेल, तूप, दूध व अन्य पदार्थाचेही नमुने घेणे गरजेचे होते, मात्र तसे झालेले नाही. त्यामुळे भेसळीने जत शहरात यावेळी मोठा कळसच गाठला आहे. ऐन दिवाळीत हा कळस गाठल्याने याची जिल्हा अधिकाऱ्यांनी गंभीरपणे दखल घेऊन अन्न व औषध प्रशासनाची कान उघडणी करावी अशी मागणी जत शहरातील अनेक ग्राहकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.